इथं आपण डाळ शिजून घेतली आहे, भात पण शिजून घेतलेला आहे. 2 कांदे, एक टॅमॅटो आणि लसणाची पेस्ट, आलं लसणाची पेस्ट करायची आहे, 2 मिरची, कढीपत्ता. आता पुढचं बघू. कढई घेतली, कढईत तेल गरम करून घेतले, त्याच्यात आता मोहरी टाकू, जिरं, थोडंसं तडतडू द्या. जिरं तडतडून झाले की मिरची टाकायच्या 2. मिरची चांगली परतून घ्यायची. हिंग टाकून कढीपत्ता, कांदा टाकूया. आणि परतून घेऊया चांगलं. आता आपण कांदा मस्त लालसर होईपर्यंत परतून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता त्याच्यात टॅमॅटो प्युरी केली ती आपण ती टाकूया. आलं टाकूया थोडंसं, परतून घेऊ चांगलं. मग त्याच्यात हळद टाकूया थोडी, लाल तिखट 1 चमचा, धणे पावडर 1 चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, थोडासाच टाकायचा. हे छान हलवून घ्यायचं. खूप छान भात होतो हा, तुम्ही करून बघा. आता ह्याच्यात आपण शिजवलेलं वरण घालूया. आणि एक उकळी आणून देऊ ह्याला.
आता आपण ह्याच्यात पाणी घालू. पाणी घालून मिक्स करून घ्यायचं चांगलं. आता आपण उकळी आली का बघूया. त्याला छानपैकी उकळी आली आहे. आता आपण ह्याच्यात भात टाकूया शिजवलेला. मिक्स करूया. मीठ घालू. मिक्स करूया आणि एक दोन उकळी अजून घेऊया. आता उकळी आली का बघूया. आपला भात रेडी झालेला आहे. आता आपण सर्व करू. आपण भात काढून घेतलेला आहे, तर त्याच्यावर कोथिंबीर टाकूया. त्याच्यावर कोथिंबीर टाकली. भात आपला रेडी आहे. लाईक करा, शेअर करा.